नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. भाजपच्या अंतर्गत सर्वेनेच भाजपच्या केंद्रीय नेत्यांसह महाराष्ट्रातील नेत्यांची उडाली झोप. महाराष्ट्रात भाजपा सर्वात पिछाडीवरती, अजित पवारांना शिंदेंना सोबत घेणं नडलं. मित्रांनो, काय सांगतोय भाजपचा अंतर्गत सर्वे? रोहित पवारांनी केलंय सर्वात मोठं विधान. मित्रांनो, बघूया सविस्तर. भाजपचा अंतर्गत सर्वे, शिंदे पवारमुळे भाजपला दणका, सत्ता जाणार. नेमकं काय आहे हे विधान आणि नेमक्या कोणाला किती जागा, कोणता पक्ष सत्तेवरती, महायुतीला किती, महाविकास आघाडीला किती, अपक्षांना किती, सविस्तर आढावा बघूया मित्रांनो. अजित पवारमुळे भाजपला बसतोय मोठा फटका आणि भाजपात सर्वात मोठी खळबळ. नेते जवळजवळ तीस ते चाळीस नेते भाजपा सोडण्याच्या तयारीत. मित्रांनो, सविस्तर अंदाज घेऊया कोणाला किती जागा. पहिला पक्ष येतो तो म्हणजे अजित पवार. अजित पवारांना सर्वात मोठा फटका बसतोय महाराष्ट्रात. फक्त सात ते अकरा जागा अजित पवारांच्या महाराष्ट्रात येतील असा हा सर्वे सांगतोय. अजित पवारांना हा शरद पवारांमुळे मोठा धक्का बसतोय. सात आमदार जर आले तर ते घेऊन कुठे यायचं हे अजित पवारांना न समजणारं कोड आहे. मित्रांनो, त्यानंतर शरद पवार ज्यांचा पक्ष फुटला, चिन्ह गेलं, त्या शरद पवारांना त्रेचाळीस ते त्रेपन्न जागा येतील असं सध्या भाजपचाच अंतर्गत सर्वे सांगतोय असं रोहित पवारांनी म्हटलंय. त्यामुळे हा अजित पवारांसाठी सर्वात मोठा धक्का, तर भाजप देखील झोपेतून आता उठणार हे आता निश्चित झालंय. पवार ते पवार आहेत, राजकारणातले भीष्म आहेत असं सध्या पुन्हा एकदा शिक्कामोर्तब होत आहे. त्यानंतर भाजपा येते. देवेंद्र फडणवीस यांना चाणक्य म्हटलं जायचं, परंतु भाजपच्या या विधानसभेला एकोणपन्नास ते पंचावन्न जागा येतील याचं सर्वे सांगतोय. यामुळे सध्या भाजप देखील संपूर्णपणे खळबळात उडाले असून बहुतांश नेते भाजपा सोडण्याच्या तयारीत असल्याचं सध्या बोललं जातंय. हा फटका देवेंद्र फडणवीस यांना नसून केंद्रातील भाजप, नरेंद्र मोदी, अमित शाह या सर्वांना हा दणका असल्याचं बोललं जातंय. हे फक्त आणि फक्त मराठी माणसांमुळे होत आहे असं उद्धव ठाकरेंनी थेट थेट म्हटलंय. त्यानंतर पुढचा पक्ष येतोय ते म्हणजे आहेत एकनाथ शिंदे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला राज्यात सतरा ते एकवीस जागा येतील असा हा अंतर्गत सर्वे आहे. त्यामुळे शिंदे सेनेची देखील झोप उडाली आहे की सतरा आमदार जर आले तर हे आमदारांमुळे आपल्याला कोणती मंत्रिपद मिळतील, आपण सत्तेत जाऊ का, हा देखील त्यांना मोठा प्रश्न आहे. त्यामुळे हे यातील जरी दहा ते पंधरा आमदार सोडून गेले तरी पक्ष चिन्ह सगळं जाऊ शकतं याची भीती शिंदेंना आता वाटू लागली. त्यामुळे राज्यात सध्या या रोहित पवारांनी केलेल्या ट्विटमुळे आणि भाजपच्या अंतर्गत या सर्वेमुळे खूप मोठा खळबळ उडाली आहे. काँग्रेस काँग्रेसला महाराष्ट्रामध्ये एकसष्ट ते सदुसष्ट जागा मिळतील असा हा सर्वे सांगत आहे. त्यामुळे काँग्रेस देखील खूप मोठ्या बलाढ्यपणाने सत्तेत सामील होते काय अशी चर्चा आहे. राहुल गांधींची भारत जोडो यात्रा असो किंवा महाराष्ट्रातील काँग्रेस नेत्यांनी घेतलेली मेहनत असो, ती कुठेतरी रंग लाते असं दिसतंय. त्यामुळे महाराष्ट्रात काँग्रेस पुन्हा एकदा नवसंजीवनी उभा राहते असंच दिसतंय.
मित्रांनो, आपणास काय वाटतंय, काँग्रेसला राज्यात किती जागा मिळतील? आपणही प्रतिक्रिया द्या. त्यानंतर पुढचा पक्ष येतो म्हणजे उद्धव ठाकरेंची शिवसेना. उद्धव ठाकरेंची शिवसेना पंचेचाळीस ते पंचावन्न जागांवर मजल मारेल असं दिसतंय. ठाकरेंना हा मोठा फायदा असेल असंही बोललं जातंय. सगळे आमदार खासदार सोडून गेल्यानंतर ठाकरेंनी शिवसैनिकांच्या बळावरती, जोरावरती आणि महाराष्ट्रासोबत हा ही लढाई घेतल्यामुळे सध्या ठाकरेंना सर्वात मोठं यश मिळताना दिसतंय. उद्धव ठाकरेंना पन्नासच्या वर जागा आल्या तर पुन्हा एकदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरेंना पसंती मिळू शकते असं सध्या विधान राजकीय जाणकार व्यक्त करत आहेत. ठाकरे पुन्हा एकदा भाजप आणि शिंदेना हा मोठा धक्का देत आहेत. महायुतीला जवळजवळ एकोणनव्वद ते एकशे तेरा जागा मिळतील, म्हणजे सत्तेच्या जवळ आसपास देखील नाही. एकशे तेरा आणि एकोणनव्वद साधारणतः सत्तेपासून पन्नास ते साठ जागा दूर महायुती राहते की काय अशी शक्यता सध्या वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे हा मोठा झटका असेल. महाविकास आघाडीला तब्बल एकशे एकोणसत्तर ते एकशे एकोणनव्वद जागापर्यंत महाविकास आघाडी मजल मारेल असा दावा सध्या केला जात आहे. त्यामुळे या सर्वेने भाजपची नाही तर केंद्राची देखील खूप झोप उडाली आहे. कारण की महाराष्ट्रामध्ये सरकार चेंज झालं, केंद्रात देखील त्याचा फटका बसेल, केंद्रात देखील पायउतार होईल. मित्रांनो, आपणास काय वाटतंय? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.